म्युच्युअल फंडमध्ये जर एस आय पी आपणाला काढायची असेल तर तुम्हाला NAV म्हणजे काय आणि ती कशी काढायची हे माहीत असायला हवं. तर पहा, NAV म्हणजे तुमच्या म्युच्युअल म्युच्युअल फंडाची युनिटची किंमत असते. ती म्युच्युअल फंड कंपन्यांनी ठरवलेली असते आणि ती रोज बदलते. जर तुमच्याकडे जर तुम्ही एक म्युच्युअल फंड घेतला असेल आणि त्याच्यामध्ये एस आय पी जर तुम्हाला करायची असेल तर NAV कशी काढायची? NAV काढण्याचा हा सोपा फॉर्म्युला तुम्हाला दिसतोय. N A V is equal to फंडामधील एकूण रक एकूण रक्कम मायनस त्याचा खर्च फंडाचा भागिले करायचं फंडामधील एकूण युनिट्स. युनिट्स तुम्हाला मिळून जातात ते. आता तुम्ही सांगा, आता समजा उदाहरण घ्या, एक म्युच्युअल फंड आहे ज्याच्याकडे दहा लाख दहा लाखाची गुंतवणूक आहे आणि त्याचा खर्च पन्नास हजार आहे. या फंडाने एकूण पंच्याण्णव युनिट जारी केलेत. म्युच्युअल फंडचे युनिट्स जारी असतात. आता तुम्हाला काढायची आहे की तुमच्या एस आय पीची एका युनिटची किंमत किती आहे. तर बघा, तुम्ही दहा लाख मायनस पन्नास हजार, फंडामधील एकूण रक्कम दहा लाख गुंतवणुकीची, मायनस खर्च किती आहे पन्नास हजार. या फंडाने पंच्याण्णव हजार रुपये युनिट्स जारी केलेत. म्हणजेच बघा, नऊशे नऊ लाख पन्नास हजार भागिले पंच्याण्णव हजार, मग त्याचं काय येतं रुपये दहा रुपये प्रति युनिट. म्हणजे काय युनिटची किंमत तुमची दहा रुपये आहे असं मानलं जातं. तर तुम्ही पाहू शकताय, जर तुम्ही महिन्याला शंभर रुपयाची एस आय पी केली, गुंतवले आणि NAV दहा असेल आपण काढल्याप्रमाणे, तर तुम्हाला शंभर युनिट्स फॉर्म्युलामधून मिळतील. जर तुमचे काही दिवसांनी NAV बारा झाली, दहा रुपयाची बारा झाली तर बाराशे रुपये म्हणजे तुम्हाला फायदा येतो. आणि NAV जर आठ झाली तर तुमचा गुंतवणूक आठशे रुपये होते. तुम्हाला स्वतः NAV काढायची गरज नसते, कारण ती म्युच्युअल फंड रोज जाहीर करते. तुम्ही खालील ठिकाणी NAV सहज पाहू शकता. एम्फी वेबसाईटवर W W M P India dot com, mutual fund कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही जे कंपनीचं म्युच्युअल फंड घेणार आहे. तसेच तुम्हाला एक दाखवतोय, झिरोधा आहे, ग्रो आहे, पेटीएम आहे, ई टी मनी यांसारख्या ॲप्सवर तुम्हाला सहज मिळून जातो. परंतु तुम्हाला स्वतः काढायची गरज नसते, तर हा फॉर्म्युला वापरा. जर तुम्हाला काढायचे असेल तर वरील फॉर्म्युला तुम्ही वापरू शकता. NAV रोज बदलते आणि तुमच्या गुंतवणुकीची किंमत ठरवते. पण शेवटचा मुद्दा पहा तुम्ही, NAV फक्त एक दिवसाची किंमत दर्शवते. त्यामुळे गुंतवणुकीसाठी फक्त एन ए व्हीवर अवलंबून न राहता फंडाचा संपूर्ण परफॉर्मन्स बघावा, म्हणजे त्याचा एक्सपेन्स रेशो बघावा, तो फंड मॅनेजर आहे तो कुठे गुंतवणूक करतो हे बघावा, तिथं असतं सर्व, कोणत्या स्टॉकमध्ये तो गुंतवणूक करतो, कोणत्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करतो, ते सर्व तिथं असतं. तर एवढी काढायची पद्धत. Thank you.